नमो पार्वती पदे हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर, जय श्रीराम.
हा किल्ला आहे. या गड गड किल्ल्यासाठी इथल्या भोरमध्ये प्रतिष्ठित आमदार असतील किंवा कोणी कोण असेल की एक बाबा एक वर्गणी इथले जवळपासचे जरी महाराज गडावरचे जे काही विक्षिप्त अशा बाटल्या वगैरे पाण्याच्या काही फेकलेल्या आहेत त्या बाजूला करून स्वच्छता या ठिकाणी थोडीशी केलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही या ठिकाणी.
तर जयंती म्हणलं की अ, बऱ्याच ठिकाणी असे डीजे लावून कुठंतरी असे विक्षिप्तपणाने गाणी लावून त्याच्यासमोर नाचणे वगैरे. जयंतीनिमित्त हा किल्ला निवडण्याचे कारण?
खरं तर आम्ही अ, हा उपक्रम शिवजयंतीचा अ, गेली बेचाळीस वर्षापासून.
हा माहीत नाही तरुण पिढींना. ती इतिहास आता एक आपलं संभाजी महाराजांचा आपण बलिदान मास या वर्षी आपण आपल्या गराड्यामध्ये चालू केलेला आहे. त्या त्याच्यामुळं बऱ्याच.
जय शिवराय मित्रांनो, आज सतरा मार्च दोन हजार पंचवीस तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त आज आम्ही आलेलो आहे पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील रोहिडेश्वर या किल्ल्यावर आलेलो आहे. तर या किल्ल्यावर आज हनुमानवाडी तरुण मित्र मंडळ गराडे आणि आम्ही सोबतच आलेलो आहेत. तर आपल्यासोबत हनुमानवाडीचे अ, मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप दादा जगदाळे आहेत. तर काय सांगाल की जयंतीनिमित्त हा किल्ला निवडण्याचे कारण?
खरं तर आम्ही अ, हा हा उपक्रम शिवजयंतीचा अ, गेली बेचाळीस वर्षापासून हे प पर्व बेचाळीस आहे. आणि हा किल्ला निवडण्याचं कारण की आमच्या पुरंदर तालुक्यापासून भोर तालुका स सर्वात जवळचा किल्ला आहे आणि अशा दुर्गम किल्ल्यावर सहसा कोण जात नाही. साडेतीन तीनशे किल्ल्यांमध्ये शिवरायांनी हाही देखील किल्ला आदिलशाहीकडून अ, हस्तगत केला होता. सन सोळाशे छप्पन या साली त्यांनी हा किल्ला हस्तगत केला होता. त्यामुळं मला या ठिकाणी जवळच्या जवळ पण पडतो आणि त्या ठिकाणी जास्त शिवसैनिकही नसतात, त्यामुळं आम्ही त्या किल्ल्याला त्या किल्ल्याचं संवर्धन, थोडीशी साफसफाई करण्यासाठी या किल्ल्यावर नेहमी येतच असतो.
खरं तर मित्रांनो, अतिशय सुंदर उपक्रम अ, राबवण्यात येत आहे की खरं तर महाराष्ट्रातल्या अ, जेवढे आपले शिव शिवभक्त असतील, जे म्हणजे प्रत्येक गडावर जातात, त्या गडावर गेल्यानंतर आपले काहीतरी <clears throat> छोटेसे श्रमदान म्हणजे किल्ल्याची साफसफाई असेल किंवा अ, कचरा असेल किल्ल्यावर साचलेला ते अ, साफसफाई करणे, अशा प्रकारच्या गोष्टी प्रत्येक अ, शिवभक्तांनी केल्याच पाहिजेत. तर काय सांगताल या अ, किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती काय सांगाल?
किल्ला सोळाशे छप्पन पासून या ठिकाणी महाराजांनी घेतलेला आहे. किल्ल्याचे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे साधारणतः एक तास हा किल्ला चढायला वर लागतो. प- प्रथम आले की गणेश दरवाजा लागतो, त्यानंतर एक दोन दरवाजे लागतात, एक चार ते पाच बुरुंज आहे. वरती पाण्याची दोन ते तीन टाक्या आहेत आणि त्याबरोबर चुनाभट्टीचा एक घाणा आहे. अशा प्रकारे या किल्ल्यावर एक भैरवनाथाचं मंदिर आहे.
खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील जेवढे शिवशंभू भक्त असतील त्यांना काय आवाहन करा?
त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण किल्ल्यावर येऊन फक्त फोटोशूट किंवा स्टंटबाजी करणे यापेक्षा महाराजांच्यासाठी आपल्याला काहीतरी आपलं योगदान असावं. महाराजांना महाराजांनी आतापर्यंत आपल्यासाठी केलं त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं, गड संवर्धन करावं, गडाची स्वच्छता राखावी, एवढंच मी सांगू इच्छितो.
आतापर्यंत खरं तर जयंती म्हणलं की बऱ्याच ठिकाणी असे डीजे लावून कुठेतरी असे विक्षिप्तपणाने गाणी लावून त्याच्यासमोर नाचणे वगैरे असा बराचसा प्रकार घडतो. खरं तर जयंती ही पारंपरिक पद्धतीने झाली पाहिजे, त्याबद्दल काय सांगा?
त्या बाबतीत आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला आता हे पर्व बेचाळीस वय आमच्या मा ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आतापर्यंत ही शिवजयंती साजरी करत आहे. आतापर्यंत आम्ही आम्हाला एवढं लक्षातही नाही की डीजे डॉल्बी असं काय ठेवले. ढोल आणि ताशा यांच्या गजरातच आम्ही महाराजांची मिरवणूक काढत असतो आणि पालखीने.
जयंतीचं स्वरूप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही किल्ल्यावर जाता, म्हणजे जयंती साजरी करताना महाराजांची पूजा करण्यापासून ते किल्ल्यावर येईपर्यंत स्वरूप कशा प्रकारे असतं, काय सांगा?
आम्ही साधारण घरापासून पहाटे साडेपाच ते सहाच्या दरम्यान तिथून प्रवास चालू होतो. किल्ल्याच्या पायथ्याला आल्यानंतर तिथून सर्व आपलं पूजेचं साहित्य घेऊन साधारण किल्ल्यावर येतो. एक ते दीड तासाचा प्रवास हा सर्व लहान तरुण मंडळाचे कार्यकर्ते आहेत, लहान मुलं आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी आनंदाने हा किल्ला व्यवस्थितरित्या सर करतो. वरती आल्यानंतर पाहिलं की बऱ्याच ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे, गणेश दरवाजा आहे, तिथून काळ भैरवनाथाचं एक मंदिर आहे आणि बुरुज वगैरे भरपूर असं या ठिकाणी किल्ल्यावरती आहे. आणि आल्यानंतर आम्ही या ठिकाणी थोडीशी गडावरचे जे काही विक्षिप्त अशा बाटल्या वगैरे पाण्याच्या काही फेकलेल्या आहेत त्या बाजूला करून स्वच्छता या ठिकाणी थोडीशी केलेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आम्ही या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आरती करून शिवज्योत त्या ठिकाणी पेटवली जाते व तेथून शिवज्योत आम्ही त्या आपल्या ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने परत आपल्या ठिकाणी नेऊन पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
खरं तर बघितलं तर आपण बड्या बऱ्याचशा गड किल्ल्यांवर बघतो, बरेचसे असे जोडपे येतात, म्हणजे आपण त्यांना म्हणू लव बर्ड.
हम्म.
आजच्याला आजच्या कालच्या काळात ही बरीचशी स्कीम निघलेली. गड किल्ल्यांवर त्यांचे असे नाव काढणे वगैरे अशा बऱ्याचशा प्रकार घडू लागलेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, ह्या किल्ल्यावरती साधारण इथे तर काही दिसलं नाही तशा प्रकारचं काही कुठे नाव काढलेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी तसं होतं. पण तो खूप असा घाणेरडा प्रकार म्हणावा लागेल. कारण महाराजांच्या काळामध्ये आया बहिणीला म्हणजे सर्व मातांना, कोण महिला असतील त्यांना माता म्हणूनच पाहावं अशी त्यांची शिकवण होती. तर ती शिकवण हल्लीच्या पिढीने थोडंसं म्हणजे त्यांना इतिहासच हा माहीत नाही आहे तरुण पिढींना. ती इतिहास आता एक आपलं संभाजी महाराजांचा आपण बलिदान मास या वर्षी आपण आपल्या गराड्यामध्ये चालू केलेला आहे. त्या त्याच्यामुळं बऱ्याच लहान मुलांना त्याचा म्हणजे एक अभ्यास म्हणजे माहिती, छावा चित्रपट असेल त्यातून म्हणजे एक समाज प्रबोधनाचं काम हे चालू झालेलं आहे. म्हणजे तरुण पिढीच्या मनावरती हे हल्ली मोबाईलमुळे याच्यामुळं ते शिवकालीन इतिहास असा मागं पडत चाललेला होता. तो आता ह्या माध्यमातून थोडंसं मला तरी असं वाटतं की थोडंसं म्हणजे तरुण पिढीला एक चांगल्या प्रकारचं प्रबोधन होईल. आणि इथून पुढं जे काही असे काही म्हणजे उत्सव म्हणून आपण शिवजयंती साजरी करतो, पण त्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नये. सर्वांनी अगदी जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीतच शिवजयंती साजरी करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
बरोबर. खरं तर गेली बेचाळीस वर्ष झाली, म्हणजे आज बेचाळीस वर्ष तिथीनुसार तुम्ही जयंती साजरी करता.
हो.
तर ह्या जयंतीमध्ये आपल्या म्हणजे तुमच्या गावातील तरुण पिढींचा प्रतिसाद कशा प्रकारे असतो?
नाही, तरुण पिढींचा प्रतिसाद भरपूर उत्तम प्रकारे आहे, तरी पण म्हणावा तेवढा प्रतिसाद नाही आहे. कारण आम्ही आता गेली बेचाळीस वर्ष शिवजयंती साजरी करतोय, पण एक ठराविकच गावामधून थोडे कार्यकर्ते येत आहेत, वाडीमधले आपले तीस चाळीस जण असतात, असेच मिळून. आणि मग संध्याकाळी मिरवणुकीला बाकी वाडीतील सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ, माता भगिनी सर्व काही त्या ठिकाणी मिरवणुकीला हजर असतात. आणि महाप्रसादाचा सुद्धा आम्ही संध्याकाळी कार्यक्रम त्या ठिकाणी त्यानिमित्त ठेवतो.
शिवजयंतीनिमित्त खरं बघायला गेलं तर कुठं डी जे लाव, डॉल्बी लाव, त्याच्यासमोर विक्षिप्तपणाने डान्स करणे, कुठल्या तरी वेगळ्या प्रकारची गाणी वाजवणे, म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते फार चुकीचंच आहे. म्हणजे महाराजांच्या विषयी जर आपल्याला आदर आहे तर ते डॉल्बी लावून गाण्यावर नाचणं किंवा वेक वेडेवाकडे हावभाव करणं, बुलेटवरती तुम्ही फटाके फोडणं, असे मोठे मोठे कर्कश आवाज काढणं, ही शिकवण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. साधू संतांचा आपला हा महाराष्ट्र आहे, त्यामध्ये अशा प्रकारचं वर्तन करणं हे खरोखर तरुण पिढीला सांगतो की हे चुकीचं हे आहे. त्यामुळं एक साध्या पद्धतीत म्हणजे आला आहे तुम्ही गाडीवरती या कशावरती या, कुठल्याही प्रकारचं वाईट असं प्रबोधन करू नका, जेणेकरून पुढच्या पिढीला चुकीचा संदेश जाईल. काय होतं, एक अनुकरण केलं जातं.
बरोबर.
आता आपण मोठे आहे, आपण जर बुलेट घेऊन पळालो किंवा असे फटाके फोडत राहिलो तर त्याचं अनुकरण पाठीमागची पिढी करत जाते. तर तशा प्रकारचं काही कुणी अनुकरण करू नये. आणि एक चांगला संदेश म्हणजे की अगदी साध्या पद्धतीने शिवजयंती ही साजरी करावी असं माझं वैयक्तिक मत.
खरं तर बऱ्या बऱ्याचशा गडावर आपण बघतो की परंतु आल्यानंतर कुठं दारू पे, कुठं काय, मग कुठं बाटल्या टाकून दे, कुठं काय दे, हे खरं तर कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्याच्याबद्दल एक मोलाचा संदेश महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना काय द्या?
नाही, दारू पिणं हे तर खूप घातकच आहे. म्हणजे आपण शिवजयंती साजरी करत असताना त्या गोष्टी तर पाळल्याच पाहिजे. गडावरती म्हणजे आता तर बहुतेक आपल्या शिवभक्तांनीच हे गडावरचे दारू पिणं वगैरे सगळं बंद केलेलं आहे.
बंदी केली.
त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगला उपक्रम, कारण इथून पाठीमागं तसं व्हायचं. आम्ही आता बेचाळीस वर्षाचा अनुभव आहे, आम्हाला त्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळं आत्ता एवढ्या पाच सहा दहा वर्षात हा उपक्रम शिव आपल्या शिवभक्तांनीच चालू केलेला आहे आणि गडावरचं पूर्ण हे असं जोडीने फिरणं किंवा दारू पिणं ह्या गोष्टी पूर्ण बंद झालेल्या आहेत. त्याबद्दल सर्वांचं मी, ज्यांनी शिवसेकां शिवसैनिकांनी हे उपक्रम केला त्याबद्दल मी त्यांचा आभारच मानेन.
खरं तर बेचाळीस वर्षाची ही जी परंपरा तुम्ही जोपासत आलेला आहे, तुम्ही जयंतीच्या मिरवणुकीचे स्वरूप कशा प्रकारे सांगताल? म्हणजे जयंती तुम्ही कशा प्रकारे मिरवणूक सा-, साजरी करता, महाराष्ट्राला एकदा सांगा.
आम्ही इथून शिवज्योत घेऊन गेल्यानंतर जागेवर पोहोचल्यानंतर संध्याकाळी पालखीची सजावट केली जाते. पालखीमध्ये महाराजांची मूर्ती आहे, ती आम्ही पालखीमध्ये विराजमान करतो. आणि आपल्या आमचं एक मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. आम्ही वाडीतलं आमचं एक शेवटचं घर आहे, तिथून ती मिरवणूक साध्या पद्धतीत ढोल ताशा आणि एक साधा जुना आपला पारंपरिक ढोल लेझिमचा खेळ असतो, त्या पद्धतीत आम्ही ती मिरवणूक एक तास साधारण ही मिरवणूक चालते. एक साध्या पद्धतीतच अगदी ढोल ताशाच्या गजरामध्येच आम्ही ही मिरवणूक पार पाडतो. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ, माता भगिनी सगळे अगदी आनंदाने समावेश होतात.
खरं तर मित्रांनो, संपूर्ण गावाचा प्रतिसाद अत्यंत उत्तम पद्धतीने आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी की तुमच्या गावामध्ये म्हणजे मित्रांनो पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळलं जाते.
बलिदान आज सतरावा दिवस.
तर त्या बलिदान मास निमित्त आपल्या गावाचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे, काय सांगाल?
सुरुवातीला एक दोन दिवस थोडासा अल्प प्रतिसाद होता, परंतु बलिदान मास संभाजी महाराजांचं चालू केल्यापासून खूप कार्यकर्ते जे आहेत आपले शिवसैनिक आहेत, अतिशय म्हणजे रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी ते हे आपलं उभं केलं व्यासपीठ, त्यावरती मूर्ती बसून रोज नित्य नियमाने सकाळी साडेसात वाजता पूजा होते. लहान मुलं आणि काही माता भगिनी आहेत त्यांनी ते चाळीस दिवस पाळलेलं आहे की बिगर चप्पलचं वगैरे असे राहिलेले आहेत. म्हणजे मुलं एक त्यातून त्यांना एक संदेश असा आहे की महाराजांनी ज्या चाळीस दिवस यातना भोगलेल्या आहेत हे अगदी सर्वांना माहीत झालेले आहे की महाराजांनी कशा प्रकारच्या या छावा चित्रपटामधून बऱ्याच जणांना त्या गोष्टी उमगल्या आहेत की कशा प्रकारे महाराजांनी आपलं अंगावरची कातडी, डोळे, जीभ, सगळं नखं वगैरे सगळं काही औरंगजेबाने ज्या ते त्यांचं एक एक अवयव असा कट करत होते, तरी पण त्यांनी आपल्या धर्मासाठी शेवटपर्यंत हे धर्म बदललेला नाही आणि धर्मासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलं आणि त्या बलिदानानिमित्त आत्तापासून म्हणजे ह्या चालू वर्षापासून गराडे गावामध्ये ह्या पहिलंच वर्ष आहे बलिदान मास हा चालू झालेला आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात माता भगिनी तुम्ही रोज स्टेटस पाहत असताल, खूप असा मोठा प्रतिसाद हल्ली लाभतोय.
बरोबर. खरं बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर काहीतरी आहे, परंतु आजकालच्या ह्या तरुण पिढीचा विचार करता थोडंसं डिप्रेशन आलं, कुठं जीव दे, कुठं औषध पिऊन आत्महत्या कर. छत्रपती संभाजी महाराजांकडून घेण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, तर ह्या तरुण पिढीला एक काय मोलाचा सं- अं, सल्ला द्याल?
तरुण पिढींनी तसल्या तर मा मार्गाचा वापरच करू नये. हल्ली काय होतं, मोबाईलच्या ॲपमुळं काही गोष्टी म्हणजे आता पाच सहा वर्षापूर्वी तसे प्रकार व्हायचे साधारणतः त्या गेममधून किंवा अशा गेम यायच्या की असं कर तसं कर, त्या गेममधून बऱ्याच प्रकार व्हायचे. पण हल्ली थोडासा तो प्रकार बंद झालेला आहे. पण मोबाईलचं खूप मोठं असं रॅकेटच म्हणावं लागेल की प्रत्येक माणूस हा माणसात नसल्यागत आहे, कोणी कुठेही बसलं तरी आपलं मोबाईलशिवाय हे ह्याच काळापे म्हणजे अशा ह्या मोबाईलच्या दुनियेपेक्षा जरा महाराजांचा इतिहास जर थोडासा तुम्ही ह्याच्यामध्ये आणला, आपल्या जीवनामध्ये जर आणला, पाहिलं की त्यांनी आपल्या जीवनामध्ये किती हाल अपेष्टा म्हणजे भोगलेल्या आहेत, कशासाठी लढले, स्वातंत्र्यासाठी. त्यांना काही गरज होती का? त्यांना भरपूर होतं, पण त्यांनी आपल्या देहाचं बलिदान समाजासाठी, देशासाठी आणि शेवटपर्यंत म्हणजे मृत्यूला स्वीकारलं या समाजाचं उदात्तकरण करण्यासाठी, देशाला स्वातंत्र्य बनवण्यासाठी. तरुणांना एवढा संदेश आहे की त्यांनी अनुकरण अगदीच तसं होणं शक्य नाही, महाराजांनी एवढं तर कोणीच होऊ शकत नाही, म्हणजे ती दैवी शक्तीच त्यांना होती. पण त्यांचं अनुकरण म्हणजे समाजकार्य करा, तुम्ही समाजामध्ये स्वतःला झोकून द्या, माता भगिनींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला आणि समाजामध्ये अग्रेसर होऊन एक मोठं समाजकार्य करा, हीच त्यांना श्रद्धांजली म्हणावं लागेल.
आता जाता जाता एक अं, शेवटचाच प्रश्न विचारतो. अं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या अखंड महाराष्ट्रातली शिवभक्त असतील, शंभूभक्त असतील, यांना म्हणजे गडकिल्ले राखण्याबाबत, गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याबाबत एक काय मोलाचा संदेश द्याल?
गडकिल्ल्यांवरती तशी खूप म्हणजे बहुतेक ठिकाणी आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली आहे. तर मला वाटतं की आता ते कसं आहे की कोणीतरी पुढाकार म्हणजे स्थानिक इथे जे काय आहेत किंवा आपलं महाराष्ट्रातर्फे गडकिल्ल्याचं जे हे केलं संवर्धन केलं जातं आहे की त्यांनी जर असा अहवाल काढला की निधी बाबा जमा करावा, या समजा भोरमधील हा किल्ला आहे, या गड गडकिल्ल्यासाठी इथल्या भोरमध्ये प्रतिष्ठित आमदार असतील किंवा कोणी कोण असेल की एक बाबा एक वर्गणी इथले जवळपासचे जरी महाराष्ट्रातून जरी त्यांनी असं केलं की बाबा गड संवर्धनासाठी एक निधी बाबा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून थोडा थोडा ज्याला शक्य होईल एखादा ॲप तयार करून नाही का त्याच्यावरती टाका की त्याच्यामधून जेणेकरून आपल्या गडकिल्ल्याची डागडुजी करता येईल. अशा पद्धतीत जर काही उपक्रम केला त्यांनी तयार म्हणजे ते आता थोडंसं शासकीय ह्याच्यामधूनच होणं शक्य आहे.
मग त्यासाठी सुद्धा बहुतेक शिवसैनिक मदत करतील अशी मला आशा आहे.
तर अ, मित्रांनो, अ, अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला अ, हनुमानवाडी मित्रमंडळ गराडे यांनी दिलेली आहे. तर अ, आज आपण अ, रोहिडेश्वर किल्ल्यावर आलेलो आहे. तर अ, धन्यवाद, खूप छान अशी माहिती दिली. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.